सजातीय करणींची आपल्याला बेरीज बघायची आहे. सात करणी तीन अधिक एकोणतीस करणी तीन. आता आपण काय करणार, जे पूर्ण संख्या आहेत त्यांना एका कंसामध्ये घेतला घेणार. सात अधिक एकोणतीस कंस पूर्ण गुणिला, इथं पण करणी तीन आहे, इथं पण करणी तीन आहे, पण आपण इथं एकदाच गुणिला करणी तीन करणार. ठीक आहे. सात अधिक एकोणतीस किती होतील, छत्तीस गुणिला करणी तीन. ठीक आहे. आता इथं इथं पण करणी तीन आहे, इथं पण करणी तीन आहे, तीन आहे, तरी पण इथं एकदाच करणी तीन का बरं आलं त्याचं कारण सांगतो मी तुम्हाला. आता हा जो पूर्ण कंस आहे त्या कंसाला गुणिला करून तीन आहे, म्हणजे त्याचा अर्थ काय होतो माहिती आहे का, हा जो करणी तीन आहे तो सातला पण गुणिला आहे आणि हा जो करणी तीन आहे तो एकोणतीसला सुद्धा गुणिला आहे. मग आपण काय केलं त्याला माहिती आहे का, या दोघांची बेरीज करून टाकली. त्या दोघां ते दोन पदं होते की नाही, दोन वेगवेगळ्या पूर्णांक संख्या आहेत, त्यांचा त्यांची बेरीज करून आपण एकच संख्या करून टाकली. त्यामुळे त्या एकाच संख्येला गुणिला करणीत तीन केलं, छत्तीस गुणिला करणीत तीन. आता त्यालाच आपण असंही लिहू शकतो, छत्तीस करणीत तीन. जरी तिथं आपण गुणाकाराचं चिन्ह नाही वापरला तरी तिथं त्या दोघांमध्ये, त्या दोन्ही संख्यांमध्ये गुणाकाराचं चिन्ह आहे असं गृहीत समजायचं, म्हणजे असतंच तिथं, परंतु आपण लिहित नाही. त्याला असं लिहिलं काय, असं लिहिलं काय. ठीक आहे. म्हणजे आपण सजातीय करणींची बेरीज आपण त्या दोघांची बेरीज आपण या पद्धतीने असं करू शकतो. याला सोपे रूप देणे असेही म्हणतात.